खासदारांचं नाव घेऊन हप्ते गोळा करून स्वतःची दुकानदारी चालवणाऱ्या कुरुंदवाडच्या मुख्याधिकाऱ्याची चौकशी करून त्याला त्याचं निलंबन करावं, अन्यथा शिवसेना युवासेनेच्या वतीनं रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा कोल्हापूर जिल्हा युवासेना समन्वयक दिग्विजय चव्हाण यांनी दिला आहे. कुरुंदवाड नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चव्हाण व पालिकेच्या महिला अधिकारी यांच्या आवाजातील संभाषणाची ध्वनिफीत कुरुंदवाड शहरात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. वादग्रस्त ऑडिओ क्लिपमध्ये कुरुंदवाड नागरिकांच्याबद्दल अपमानकारक संवाद झाल्याचं समोर आले. ही क्लिप बघता बघता शहरातील अनेकांच्या मोबाईल, विविध ग्रुपवर लागोपाठ सात ते आठ ध्वनिफिती व्हायरल झाल्या. शहर व शहरवासियांबद्दल भावना दुखावणारे संवाद दोन्ही अधिकाऱ्यांनी केल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे आमच्या शहराची आणि आमच्या शहरवासियांची बदनामी करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांचा कोल्हापूर जिल्हा बाळासाहेब ठाकरे शिवसेना युवासेनेच्या वतीनं निषेध करून या व्हायरल क्लिपमध्ये मुख्याधिकाऱ्यांनी खासदारांचा उल्लेख करून ठेकेदारांकडून पैसे गोळा करत असल्याचं समोर आलं आहे. दरम्यान खासदारांचं नाव घेऊन स्वतःची दुकानदारी चालवणाऱ्या मुख्याधिकारी चौहान यांची सखोल चौकशी करून त्यांची मालमत्ता तपासावी, तसेच अशा मुख्याधिकाऱ्यांचं ताबडतोब निलंबन करावं, अन्यथा युवासेना कोल्हापूर जिल्हा युवासेनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा कोल्हापूर जिल्हा युवासेना समन्वयक दिग्विजय दिग्विजय चव्हाण यांनी दिला आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी दिग्विजय चव्हाण, युवासेना कोल्हापूर जिल्हा समन्वयक. सर्वप्रथम परमपवित्र भगवाध्वज, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांना माझं प्रथमतः वंदन. आज जे काही कुरुंदवाड शहरामध्ये घडलं, ज्या काय व्हॉइस क्लिप्स बाहेर आल्या, त्यामध्ये कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी जे काय कुरुंदवाडकरांच्या भावना दुखावणारं वक्तव्य केलंय, याचं मी कुरुंदवाड शहराच्या वतीनं युवासेना शिवसेना कोल्हापूर जिल्हा बाळासाहेबांची शिवसेनेच्या वतीनं मी प्रथम जाहीर मुख्याधिकाऱ्यांचा निषेध करतो. तसेच माननीय खासदार साहेब यांचं नाव घेऊन स्वतः मुख्याधिकारी हप्ते गोळा करण्याचे जे काही दुकान चालवलेलं आहे, दुकान चालवलेलं आहे. याची चौकशी होऊन त्यांचं लवकरात लवकर निलंबन करावं, अन्यथा शिवसेना युवासेना स्टाईलने आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. यापुढे जर खासदार साहेबांचं नाव घेऊन जर तुमची दुकानदारी तुम्ही चालवत असाल, पैसे गोळा करत असाल तर याद राखा, जशास तसं उत्तर देण्यात येईल. जय महाराष्ट्र.